तर हॅलो गाईज मित्रांनो, आम्ही आज फटाके फोडणार आहे. तुम्हाला फटाके दाखवतो मी, थांबा तुम्हाला दाखवतो फटाके. तर बघू शकता मित्रांनो, एवढे मोठे फटाके आहेत. लहानले पण होते फटाके, पण ते आम्ही फोडले, दोन फोडले. नंतर फारच आम्ही काढणार आहे फटाके दुसरे पण. तुम्ही लवकर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आम्ही तावदारी फटाके फोडणार आहेत. तू मागून ये, तुला पण दाखवतो. तर बघू शकता माझ्या बहिणीचा पोर आहे. एवढे मोठे फटाके कसे काय खातील ते तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. आम्ही फटाके फोडून तुम्हाला दाखवतो. थांबा.
फोड, फोड, फोड.
तर बघू शकता मित्रांनो, किती मोठा आवाज आला. खूप छान आला ना, खूप मोठा आला. तर बघू शकता अजून एक आहे आपल्याकडं, आपण परत एक फोडणार आहे. किती त्याचा उभार येतो त्यावर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. आम्ही त्यावर ते फटाका फोडायला चाललो. त्यावर तुम्ही कमेंट पण करा कसा आवाज आला. असा कर. असा धरून राहा, पकडून राहा. आम्ही तिथं फोडणार आहे आता फटाकडा. बघू शकता एवढा मोठा बॉम्ब.
संपले फटाके मित्रांनो. आता फक्त एकच काम आहे, पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. कमेंटमध्ये जरूर सांगा कसा आवाज आला. बोल, सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करा.
कसा आला आवाज? अजून आहेत आमच्याकडं, खूप आहेत अजून, भरभरून आहेत फटाके, पण ते आता फोडणार नाही. खूप इथं ते बैल दोबडे आहेत ना, बैल इथं बघू शकता, ते बिले म्हणून आता इथले माणसं पण भांडतील, सगळे आमच्याकडेच बघताय. थोडासा कंट्रोल करू. ते घरी फोडल्यावर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणारच आहे. तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. कमेंटमध्ये जरूर सांगा कसा का आवाज आला. आम्हाला तर खूप जोरदार आवाज आला, कडक, एकदम मस्त लापचिक. इथे डोंगराळ भाग आहे ना, बघू शकता. याच्यामुळं आवाज गुंजतो डोंगराच्या सगळं इकडं, बघू शकता. आणि जिथं फटाका फोडलाय तिथला बघू शकता किती हे, बघू शकता किती हे झाले. आणि आम्ही एक नंबर लहानले फटाके फोडले होते, ते तुम्हाला दाखवतो कसे आहेत. हे बघू शकता, हे पहिलं इथलं आहे, पहिला फटाका फोडला तिथलं बघू शकता. हो दुसरा आहे आणि सगळ्यात मोठा फोडला होता त्याचा बघू शकता, एवढंसं गेलंय, एवढं गेलंय फुटून. तर आपली काय हालत आहे, गांड फटेगा और फटाका नहीं फुटेगा, ऐसी बात तो नहीं है, पर फटाका फूट चुका है.
मामा.
तर माझे <laughs> माझे पॅन्टवर पण बघू शकता, सगळं उडून आलंय ते. <laughs> काय करणार भाई, भाई, भाई. तर खूप मजा आली मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कमेंट करायला विसरू नका. इथं आम्ही गेलो होतो कपडे धुवायला, असंच सहज ब्लॉग पण काढायचा होता, व्हिडिओ काढायचा होता, म्हणून असंच कपडे धुवायला होतो. हे बघू शकता आमचे कपडे. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर लाईक आणि सबस्क्राईब करून द्या आणि कमेंट करायला विसरू नका.